नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे Krushi Pradhan TV मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. उजाड व भकास जमिनीवर बीजे अंकुरायला लागली आहेत. कष्टकरी शेतकऱ्याने आपल्या मेहनतीच्या जोरावर रचली आहे Yashogatha. सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्याचा पाहू हा स्पेशल रिपोर्ट.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील चांगेफळ या गावचे शेतकरी निलेश सवडे यांनी नाविन्यपूर्ण उपक्रमातून पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीचा मार्ग अवलंबला व भरघोस उत्पन्न मिळविले. नितीन सवडे हे जुलै महिन्यात मिरचीच्या रोपाची लागवड करतात. योग्य फवारणी आणि खताचे योग्य नियोजन केल्यास मिरचीचे उत्पन्न 2.5 ते 3 लाख रुपये होत असून त्यापैकी 15,000 औषधी खर्च व 20,000 रुपये मजुरी खर्च येतो. खर्च वजा जाता 2 ते 2.5 लाख निव्वळ नफा उरतो. सोबतच त्यांनी 8 ते 10 लोकांना आपल्या शेतामध्ये रोजगार दिला आहे. प्रयोगशीलतेकडे वळत कष्ट केले तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती नक्की सुधारेल, असा विश्वास निलेश सवडे यांनी व्यक्त केला.
म्हणजे मला माझे वडील पहिले शेती करत होते, पण ती साधारण शेती असल्यामुळे आम्हाला प्रॉफिट भेटत नव्हतं. मी माझी 12वी झाली आणि ठरवलं की शेती करायची, शेती करायची पण सर्वसामान्य शेती नाही करायची. त्यामुळे मी ठरवलं की एक नेट घेतलं आणि ते नेटमध्ये मी मिरची हा म्हणजे लागवड करायचे ठरवलं. 25 जुलैला मी लागवड केली आणि साधारणतः आज हा माझ्या समजा मिरचीला माल लागलेला आहे चांगला, उत्पन्न पण चांगलं येतं आहे मला. 25 जुलैला लागवड केली पण करायची, पण मग आता साधारण नाही करायची म्हणून एक मल्चिंग टाकायचं ठरवलं आणि मी बेड बनवले 4 बाय 3 वर लावायची ठरवली. मी मल्चिंग आणली आणि मल्चिंग टाकली आणि होलं पाडून त्याच्यामध्ये रोप लावलं. रोप म्हणजे मल्चिंगचा फायदा असा आहे की त्याच्यामध्ये कीड येत नाही आणि ह्या बेड बनवताना बेडमध्ये आपलं सगळं मिक्स खत समजा काला कीड वगैरे हे सगळं मिक्स करून टाकायचं, शेणखत भरायचं, त्यावेळेस झाड शेवटपर्यंत स्ट्रॉंग राहतं आणि स्ट्रॉंग राहिलं झाड की आपल्याला उत्पन्न चांगलं भेटतं. म्हणजे आपलं औषधीसाठी मला आलेला आहे खर्च समजा 15,000 रुपये आतापर्यंत आणि लेबर हे ते करून समजा असं लेबरला आणि त्याला लागते 20,000, म्हणजे 15 आणि 20 35,000पर्यंत आमचा खर्च आहे. आणि मिरचीचं उत्पन्न 10 गुंठ्यामध्ये मला 2.5-2.75 लाखापर्यंत होतंय. आणि त्यामध्ये खर्च सोडून मला 2-2.25 लाखापर्यंत उत्पन्न राहत आहे 10 गुंठ्यामध्ये.
आणि पहिलं म्हणजे एकच नेट होतं, त्या एका नेटाच्या ऐवजी मी परत एक वाढवलं. हे असं वाढवता वाढवता माझ्याकडे आज 5 नेट आहेत. आणि हा म्हणजे माझ्याकडे 3.5 एकरच जमीन आहे, पण मी सर्वसामान्य शेती नाही करत, मला नेट शेती करायची इच्छा होती, त्यामुळे मी नेट शेती तयार केली.
Gajanan Kaluse, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपलं शेतकऱ्याचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा आमची वेबसाईट www.krishipradhan.tv वर आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर.